आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ.
खमताणे येथील चिमुरडीवरील अत्याचाराचे पडसाद जामनेरमध्ये नाभिक समाजातर्फे नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील खमताणे येथे 9 वर्षीय बालिकेवर 75 वर्षीय नराधमाने केलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेचे तीव्र पडसाद आज जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात उमटले. या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी आणि नराधम आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज जामनेर तालुक्यातील नाभिक समाजातर्फे जामनेर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. खमताणे येथील 75 वर्षीय नराधम नामदेव गुंजाळ याने एका चिमुरडीवर केलेल्या अत्याचारामुळे समाजात प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ जामनेर येथील नाभिक समाजाच्या बांधवांनी एकत्र येत जामनेर पोलीस स्टेशन गाठले. यावेळी पोलीस निरीक्षकांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की अशा विकृत मनोवृत्तीच्या आरोपीला समाजात राहण्याचा अधिकार नाही. चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल. सदर पीडित बालिका ही नाभिक समाजातील असल्याने संपूर्ण राज्यातील समाज बांधव आक्रमक झाले आहेत. जामनेरमध्ये निवेदन देताना समाजातील प्रतिष्ठित नागरिक आणि तरुणांनी या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. काय आहे खमताणे येथील घटना, आपण थोडक्यात जाणून घेऊ. नाशिकच्या खमताणे गावात 75 वर्षीय नामदेव गुंजाळ यांनी चॉकलेटचे आमिष दाखवून एका 9 वर्षीय मुलीवर गेल्या 6 महिन्यापासून लैंगिक अत्याचार केला होता. पीडितेने घरच्यांना माहिती दिल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आले आणि आरोपींना सटाणा पोलिसांनी अटक केली आहे. जामनेरमध्ये निवेदनाच्या वेळी नाभिक समाजातील पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाकडून या निवेदनाची दखल घेऊन संबंधित वरिष्ठ पातळीवर हा विषय पोहोचवण्याचे आश्वासन या ठिकाणी अधिकारी वर्गाकडून देण्यात आले. पुढील घडामोडीसाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, जेणेकरून आमच्या पुढील अपडेटसाठी आपण अपडेट राहाल.
आज दिनांक 8/12/2025 रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2), 7, 64(2) म, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीच आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
नाभिक समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे, नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे.
आम्ही सर्व जामनेर तालुका व शहरातील नाभिक समाज बांधव आज पोलीस स्टेशनमध्ये निषेध करण्यासाठी आलेलो आहे. बंधूंनो, या समाजामध्ये काही हैवान प्रवृत्ती असतात, ती हैवान प्रवृत्ती आज खूप जागृत झालेली आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुका खामखेड या गावामध्ये एक 70 वर्षीय नराधाम एक म्हातारा, त्याने आमच्या 10 वर्षाच्या या चिमुरडीला आमिष दाखवून, गोळ्या बिस्किट याचा आमिष दाखवून एक 3-4 महिन्यापासून तो तिच्यावर अत्याचार करीत होता. बंधूंनो, तो अत्याचार तिने महिना 2 महिने 4 महिने तिने सहन केला. त्याच्यानंतर आपल्या आईला सांगितलं, त्या आईने जेव्हा ती कंप्लेंट केली तेव्हा ही घटना उघडकीस आली. म्हणून त्या नरधामाला फास्टॅग कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय शासनाने मिळवून द्यावा. आमचा महाशय महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्यावर संपूर्ण विश्वास आहे. ते या बाबीमध्ये पूर्ण लक्ष घालून आम्हाला नाभिक समाजाला आणि आमच्या चिमुरडीला न्याय मिळवून देतील. त्या घटनेचा मी निषेध, निषेध, निषेध. शिंदे या नात्यानं सर्व माझ्या ज्या महाराष्ट्रातील व जिल्ह्यातील सर्व ज्या महाराष्ट्र नाभिक अंतर्गत संघटना असतील त्यांनी सुद्धा जिल्ह्यात हा निषेध करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि समाजाला आणि चिमुरडीला न्याय मिळावा अशी मी आमच्या मुख्यमंत्री साहेब आणि पोलीस खात्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे हेच निवेदन आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनाही थोड्याच दिवसात देणार आहोत आणि त्यांनाही विनंती करणार आहोत की भाऊ, या प्रवृत्तीचा आपण बंदोबस्त करावा व मुख्यमंत्र्यांना सांगून आपण आम्हाला समाजाला व चिमुरडीला न्याय द्यावा हीच आपणास विनंती करतो. जय संत सेना, जय महाराष्ट्र. जाहीर निषेध.
आमच्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. जय गुरु.
जय संत सेना महाराज की जय.
अध्यक्ष या नात्याने मी वसंतराव रावराव साळुंके गुरुजी, ही जी घटना घडलेली आहे महाराष्ट्रामध्ये, ही आजच घडलेली नाही किंवा हीच घडलेली नाही, याच्याही आधी भरपूर घडलेले आहेत. परंतु शासनामार्फत याच्या आरोपींना जोपर्यंत कडक शिक्षा होत नाही, मी तर असं म्हणेन, मग काही वयाकडे पाहायचं नाही, वृद्ध असो तरुण असो कोणीही असो, अशा आरोपींचे दोन्ही पाय तोडले पाहिजे. कारण पुढचा मागचा ठेच पुढचा शहाणा होतो. अशा पद्धतीने जर याला शिक्षा झाली मग वयाकडे पाहू नका. कारण ही वासनारूपी हा जो रोग आहे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच तरुणांना, बऱ्याच वृद्धांना, बऱ्याच अनेक व्यक्तींना झालेला असतो. तरी मग त्याने केलेली ही जे गुन्हास्पद क्रिया आहे त्यामुळे याला शिक्षा जर अशी झाली, दोन्ही पाय जर त्यांचे तोडले तर समोरच्या माणसाला त्याची दहशत निर्माण होईल आणि जोपर्यंत दहशत निर्माण होत नाही तोपर्यंत या घटना घडत राहणार. म्हणून शासनाने याच्यावर पूर्णपणे विचार करावा. त्याला फाशीची शिक्षा देऊ नका, त्याचा जीव घेऊ नका. त्याने जर जीव घेतला असेल ना तर जीव घ्या, परंतु अशा प्रकारचं कृत्य जर केलं असेल तर त्याचे दोन्ही पाय तोडा आणि त्यामुळे तो जागेचा हलणार नाही, पुन्हा त्याच्याकडनं अशी क्रिया होणार नाही. आणि जो पाहिल, जो विचारेल त्याला की कशामुळे मला तुला ही शिक्षा झाली आहे, तो जेव्हा सांगेल तेव्हा पुढचा समोरचा दहशत निर्माण होईल आणि तो सुद्धा हे कृत्य करण्यास धजणार नाही. आणि म्हणून माझं शासनाला सांगण्याचं नम्र विनंती आहे की अशा जेव्हा जेव्हा घटना घडतील तेव्हा तेव्हा त्या माणसाचं, त्या मुलाचं जो काही करेल तो त्यांना अशी शिक्षा द्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
झाल्यास मंत्रालयावर ह्या महिन्या अखेरला मोर्चा नेला जाणार. पुऱ्या महाराष्ट्रामधून भव्य दिव्य यांनी मोर्चा नेला जाणार. चिमुकलीला न्याय मिळवण्यासाठी नाभिक समाज एकजुटीनं महिना अखेर या तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये मंत्रालयावर मोर्चा नेला जाणार. जाहीर निषेध, जाहीर निषेध, चिमुकलीला.
सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करावी व नाभिक समाजाला न्याय मिळवून द्यावा व त्याला फाशीच मिळावी ही त्यांनी प्रयत्न करावा.